आहे. मी ही साडी तुम्हाला का अशी धरली आहे माहिती आहे काय? पहा, मी नेसली आहे ही साडी, त्यामुळे मी ही साडी अशी मस्त पकडली.
आईचा रिव्ह्यू आहे. आज माझ्या आईचा रिव्ह्यू आहे.
हो
एक मिनिट, फक्त फेसबुकचं थोडंसं प्रॉब्लेम झालं आहे. मी जरा फेसबुकवरती काय प्रॉब्लेम एकदा चेक करते. यूट्यूबच्या मैत्रिणींनो, आज माझी आई, म्हणजे मी जे नेहमी म्हणत असते अश्विनी आई, तर माझ्या अश्विनी आईने आज ही सुंदर साडी नेसलेली आणि त्याचा लाईव्ह म्हणाल्यात. मी म्हटलं आज तू लाईव्ह घे, आज आज मी थोडीशी सुट्टी. <laughs>
होय, आज मीराताईला थोडीशी सुट्टी दिली आहे. ही बघा, ही साडी पिवळी दिसते की नाही, ही मी नेसली आहे. कलमकारी असं त्यांनी नाव मला सांगितलं आहे. कारण साड्यांचा माझं एवढं नेसायचा संबंध आहे, पण नावं गावं सगळं मीरा सांगणार, कारण मी पदार्थाचं तुम्हाला सांगू शकते.
<laughs>
तेव्हा ही साडी बघा, एकदम झकास दिसते.
हे बघा, खूप सुंदर छान आहे. डोला सिल्क फेब्रिक आहे आणि आमच्या अश्विनीताईंच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायचं आहे. खूप छान अशा रेसिपी बनवतात, मला रोज काही ना काहीतरी छान छान पदार्थ खाऊ घालतात आणि छान
ही पहा, याच्यामध्येच अजून एक ही एक साडी आहे, जांभळा कलर आहे, जांभळा कलर.
सगळे कलमकारीचे आहेत. खोला ना पूर्ण, खोललीत तरी चालेल.
पूर्ण खोलू?
प्राईस सांगणार आहे फक्त सहाशे पन्नास.
हे पहा,
सुंदर आहे, डोला कपडा आहे, सहाशे पन्नास प्राईज आहे. साडीचं फेब्रिक डोला सिल्क येणार आहे. सगळ्यांना श्री स्वामी समर्थ.
आता मध्ये मीरा बोलतेय, कारण का साडीचं मला ना एवढं माहिती नसतं हो, त्याच्यामुळे पदार्थ विचारलात ना, मी तुम्हाला पटापट पटापट उत्तर देईन.
<laughs> पदर दाखवतच जाईल.
पदार्थ दाखवू?
हं.
हा,
तुझ्या साडीचा आहे, सगळ्यांनी पाहिलाय, त्याच्यात दिसतोय, ब्लाऊज पण दिसतोय, पण ह्याचा नाही दिसणार ना.
होय होय
हे बघ,
होय होय होय. हा पहा, उघडू का सगळी?
छान असा पदर आहे. हो हो चालेल. किंवा ब्लाऊज पीस पण खूप सुरेख आहे. प्राईस सहाशे पन्नास, डोला सिल्क फेब्रिक, सॉफ्ट साडी आहे.
हे बघा,
छान असा मर्जन वाईन कलर आहे,
हा मस्त पदर आहे आणि पदराला पुढे ब्लाऊज पीस आहे आणि कलर आहे तो एकदम खुल्ला कलर आहे, जांभळा कलर आणि पिवळी बॉर्डर, झकास.
जांभळी कलर, मस्त मस्तच.
खरंच बुकिंग करा आणि मीराताईकडनं साडी छान छान मागवा.
<laughs> खूपच छान आहे ना.
आता मीराताईंनी जो गाऊन शिवलाय की नाही, गाऊन, तशी साडी बघा मी घेतली आणि मी पण आता ह्याचा गाऊन शिवणार आहे.
मग बघा <laughs> सहाशे पन्नासला डोला सिल्क, त्याच्यावर सिक्वेन्सचं काम आहे. सुरेख साडी आहे, सॉफ्ट आहे, लाईट वेट पण आहे. पदर त्याचा सुंदर असा पदर आहे, खूप सुंदर असा जांभळी वाईन कलर, जांभळी असा कलर आहे.
मोठा काठ आहे खाली, वरती छोटा काठ आहे, पण एकदम सुरेख साडी आहे.
जरी आहे आणि सगळी कुठलंही छापलेलं नाही.
मी आता गाऊन शिवायला देणार आहे आणि मी आणि मीरा गाऊन घालून जांभळी नाक्याला फिरायला जाणार आहे.
<laughs> नक्की नक्की. माझ्या आईची इच्छा होती, तिला लाईव्ह घ्यायचा होता, म्हणून आज मी <laughs> बघा किती <laughs> छान आहे, छान आहे,
हे बघा, ब्लाऊज पीस बघा किती सुंदर आहे, एकदम झकास ब्लाऊज पीस आहे. हा आता मी घातलाय की नाही, हा पण त्या साडीवरचा आहे.
मस्त.
अश्विनताई तुम्हाला हाय म्हणते स्मिता.
होय, हाय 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 बाय.
<laughs>
माझं चॅनल सबस्क्राईब कर ग. ही म्हैसूर सिल्क, म्हैसूर
अश्विनताईंचं चॅनल आहे अश्विनी अश्विनी चॅनल म्हणूनच आहे.
अश्विनी चॅनल. हो, वेगवेगळे पारंपरिक पदार्थ आहेत.
हे बघा.
बाकी त्याच्यात काही असं मोठं असं काही नाही आहे, म्हणजे नवीन नवीन पदार्थ नाही आहेत, पारंपरिक पदार्थ आहेत.
<laughs> छान आहे की नाही साडी बघा. मैसूर सिल्क फॅब्रिक आहे, सॉफ्ट आहे, लाईट वेट आहे, सगळ्यांनी घेतलेले आहेत. आता याचे तीन कलर आपल्याकडे आता सध्या क्वांटिटीमध्ये आलेले आहेत. डायरेक्ट पेमेंट आहे याचं, फक्त सातशे पन्नास फ्री शिपिंगला जाणार आहे. ब्लाऊज पीस बघा किती सुरेख ब्लाऊज पीस, अजरकचा ब्लाऊज पीस त्याला दिलेला आहे.
हा बघा, हा पहा ब्लाऊज पीस एकदम मऊ मऊ, साडीच मऊ मऊ आहे हो, तर ब्लाऊज पीस तर मऊच असणार.
<laughs>
खूपच छान साडी आहे,
ही बघा.
कलर एकदम भारी आहे.
नमस्कार सगळ्यांना, नमस्कार.
हे बघा,
बघा आईची इच्छा पूर्ण केली आज, तिला लाईव्ह घेतला आज, ती तिचा लाईव्ह बघणार आहे थोड्या वेळाने.
थोड्या वेळाने मी माझा लाईव्ह बघेन हो. हे बघा, आता हा साडी, ही साडी आहे ना, मी उघडत नाही हा, कारण घडी करायला लागते की नाही हो आमच्या ताईला.
राणी कलर.
हे बघा, ब्लाऊज पीस फक्त दाखवते.
<laughs> सुंदर. सगळे सांगतायत आईला नमस्कार.
हा पदर आहे. हो नमस्कार सर्वांना, माझा नमस्कार.
<laughs> ताई आईला कडकडून मिठी मार. मी मोबाईल धरलेत आता. नमस्कार.
हे बघा, हा ब्लाऊज पीस आहे आणि हा पदर आहे.
<laughs> हं. ए इकडे ये ना, तू पकड. येते मी, येते फ्रंटला येते, थांबा जरा.
येते येते मी आता येणार.
<laughs>
आता ह्याच्यातला एक शेवटचा कलर दाखवते.
व्यवस्थित इकडे तिकडे नको घेऊ कॅमेरा अजिबात.
इथं सरळ पकडा ना.
हा बरोबर समोर तेच.
हा पहा पिवळा कलर, एकदम छान कलर आहे, एकदम मजेत.
हा बघा <laughs> मिठी मारली बघा, कोणाला बघायचे होते बघा.
वा
माझ्या सासूबाई पण गोरी आणि आई पण गोरी आहे. म्हणजे आम्ही ऑनलाईनच्या माध्यमातून पाच वर्ष अश्विनीताई आम्हाला जोडल्या गेल्यात.
खूप छान.
आणि म्हणजे एक मुलीचं नातं तसं माझ्याशी त्यांचं नातं आहे. एक मुलगी मानतात मला त्या. आणि आम्ही म्हणजे खूप म्हणजे म्हणतात ना, सक्कच्या पेक्षा वरती म्हणालात तरी चालेल, तरी मला ताई म्हणते, मीराई म्हणतात, तिच्या तोंडात येईल ते मला म्हणत असे.
चालेल चालेल.
तिची एक इच्छा होती का मला एक छोटासा साडीचा लाईव्ह घ्यायचा आहे, तर मी तो छोटासा लाईव्ह घेतलाय बघा.
हो, छोटासा लाईव्ह काय.
आईचा आनंद तो वेगळाच आहे, तो तुम्ही मी शब्दात नाही ते तुम्हाला सांगू शकत आहे की नाही.
आता काही चुकलं असेल माझ्याकडनं माफ असेल, माफ करावं, माफी असावी.
नाही नाही, काही नाही चुकलंय, सगळं छान झालंय.
<laughs> हे बघा,
आणि माझ्या आई खूप पारंपरिक रेसिपी बनवते, तर अश्विनी चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. छान रेसिपी बनवते, मी लिंक शेअर करते थोड्या वेळात. तर चला बाय बाय, उद्या भेटू अडीच वाजता.
चला बाय बाय. या सर्वांनी माझ्या घरी पार्टी करूया.
नक्की. <laughs> फिनिश करू.
मला असं बोलायला येत नाही आधी.
हा कर फिनिश.